अक्कलकोट शहराच्या मध्यभागी असलेल्या विजय कामगार चौकातील राम हार्डवेअर या दुकानात 17 जूनच्या मध्यरात्री एक चोर घुसल्याची घटना समोर आली आहे. ही घटना मध्यरात्री 1:18 घडली असून चोरट्यानं अत्यंत शिताफीनं चोरीचा प्रयत्न केला. चोरट्यानं दुकानाच्या टेरेसवरून पाईपच्या सहाय्यानं खाली उतरून आत प्रवेश केला. दुकानात शिरल्यानंतर त्यानं काही वेळ रस्त्याकडे पाहत कोणी आपल्याकडे पाहत तर नाही ना याची खात्री केली. काही वेळानंतर त्यानं थेट दुकानाच्या आतमधील ऑफिसमध्ये म्हणजे मालक बसतात त्या केबिनमध्ये प्रवेश केला. ऑफिसमध्ये प्रवेश करताच CCTV camera असल्याचं त्याच्या लक्षात आलं. तेव्हा त्यानं तात्काळ चेहरा कापडानं झाकून घेतला आणि चोरी करण्याचा प्रयत्न सुरू केला. पण दुकानात त्याच्या हाती काहीच लागलं नसल्याची माहिती मिळत आहे. अखेर त्याला खाली हात माघारी जावं लागलं. दरम्यान ही संपूर्ण घटना दुकानातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. चोरट्याचा डाव जरी फसला असला तरी अशा प्रकारच्या घटनांमुळे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.